नमस्कार यूट्यूब फॅमिली, शुभ दुपार. कसे आहात सर्वजण? बरेच असाल, मी पण बरी आहे. या थोड्या वेळ सर्वांनी छान छान गप्पा करूया आपण. कसं असतं ना, काही लोकांना तुम्ही कितीही जीव लावा, पालथ्या घड्यावर पाणी आहे. आणि चांगल्या माणसांची आणि चांगला स्वभाव ज्यांचा आहे त्यांची किंमत कुठंच नाही आहे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, जे पण लाईव्ह बघताय त्यांचं खूप खूप धन्यवाद लाईव्ह बघताय म्हणून. जे पण लाईव्ह बघताय त्यांना पण शुभ दुपार माझ्याकडून. कशा आहात तुम्ही सगळेजण? बरेच असाल.
बघू शकता तुम्ही किती छान अशा पपया आलेल्या आहे, पण कच्च्या आहे अजून त्या पपया. जे पण लाईव्ह बघता त्यांचं मनापासून धन्यवाद. पुन्हा एकदा खरंच जे पण लाईव्ह बघता ना त्यांचं मनापासून धन्यवाद. जेवण वगैरे झालं का सर्वांचं? कसे आहात तुम्ही? जे पण आमची लाईव्ह बघता त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद. असंच आम्हाला सपोर्ट करत राहा तुम्ही पण, कारण तुम्ही आमची लाईव्ह बघता, व्हिडिओ बघता आणि सपोर्ट करता आम्हाला. बघू शकता किती छान कोरपड आलेली आहे. आणि वातावरण पण असं सुंदर असं वातावरण आहे.
काही मुलांचं कसं आहे माहिती आहे का? जोपर्यंत आई-वडील आहेत ना, तोपर्यंत ते काहीच प्रयत्न करत नाही. आणि नंतर आई-वडील गेल्याच्या नंतर मग असा विचार करतात, की नाही आपण आई-वडील होतो, तेव्हा आपण काहीतरी प्रयत्न करून स्वतःच्या पायावर उभं राहून आई-वडिलांनाही आनंद दिला असता. पण काय उपयोग नाही आहे. वेळ निघून गेल्यावर पस्तावा करत बसण्यापेक्षा आपले आई-वडील आहेत तोपर्यंत आयुष्यात काहीतरी प्रयत्न करा आणि त्यांनाही त्यांच्यासमोर काहीतरी असं करून दाखवा, की त्यांच्याही मनाला आनंद होईल, की नाही आपल्या मुलांनी काहीतरी प्रयत्न केला. कारण आई-वडिलांसाठी मुलांनी काही प्रयत्न करणं याच्यापेक्षा मोठा आनंद त्यांच्या आयुष्यात काहीच नसतो. कारण ते गेल्यानंतर आपलं कौतुक करायला कोणीच नसतं. कारण आई-वडिलांना सोडून कौतुक कोणीच करत नाही. आणि हे प्रत्येकाला माहिती आहे. पण बहुतेक ठिकाणी मला असं बघायला भेटतं, की आई-वडील आहेत तोपर्यंत कुठल्याच गोष्टीत म्हणजे असा इंटरेस्ट दाखवत नाही आणि काही करण्याचा प्रयत्नही करत नाही आयुष्यामध्ये. उलट आई-बापाला म्हणता, की तुम्ही काय केलंय आमच्यासाठी? आणि बहुतेकांना माहिती आहे आई-वडील जे करता ना, त्यांचा अर्धसुद्धा आपण करू शकत नाही. आई-वडिलांची बरोबरी करूच शकत नाही आपण. ह्या जन्मात काय आणि कोणत्याच जन्मात नाही करू शकत. म्हणून कधीच आपल्या आई-वडिलांना असं बोलू नका, की तुम्ही काय केलं आमच्यासाठी. कारण खूप वाईट वाटतं हो त्यांना. जेव्हा मुलं असं म्हणतात ना, की तुम्ही केलं काय आमच्यासाठी? आई-वडिलांनी काय केलं तुमच्यासाठी? आई-वडिलांना हा प्रश्न करायच्या अगोदर आपण काय करतोय आई-वडिलांसाठी आणि आई-वडील आहेत त्यांच्यासमोर आपण काय करतोय आणि काय प्रयत्न करतोय? त्याच्यावर तुम्ही लक्ष द्या ना. आई-वडिलांनी काय केलं, नाही केलं, आई-वडिलांनी काय न केल्याशिवाय तुम्हाला इतकं मोठं केलं का? त्यांनी काहीतरी कष्ट केले असेल तेव्हाच तुम्हाला इतकं मोठं केलं ना? आणि जितकं आपले आई-वडील बोलतात ना, ॲडजस्ट करतात ना आयुष्यामध्ये, तसं ॲडजस्ट आपण सुद्धा करू शकत नाही. बहुतेकांना खूप सवय राहते आई-वडिलांना दोष देण्याची, की तुमच्यामुळं असं झालं, तुमच्यामुळं तसं झालं. कारण आई-वडील आपल्या मुलांचं कधी वाईट करत नाही. त्यांचा हेतू फक्त चांगलाच असतो, की नाही आपल्या मुलांचं आपल्याला चांगलंच काहीतरी करायचं आहे. पण काही गोष्टी त्यांच्या हातात नसतात, ते नशिबाने भेटत असतात. त्यात आई-वडिलांचा काही दोष नसतो. म्हणून कधी आपल्या आई-वडिलांना दोष देऊ नका.
कारण मी आता बहुतेक ठिकाणी मला असं बघण्यातच येते की छोटंही काही कारण झालं ना की आई वडिलांना दोष देतात की तुम्ही केलं म्हणून असं झालं. अरे, आई वडिलांनी काय केलं याच्यावर लक्ष देण्यापेक्षा आपण काय करतोय आणि आपण काय करू शकतो याच्यावर तुम्ही लक्ष द्या ना. आणि आई वडिलांमध्ये चुकी काढण्याचा आपल्याला काहीच अधिकार नाही आहे. आणि अगोदरच्या काळामध्ये आई वडील इतकं ॲडजस्ट करतात, तुम्हाला माहिती आहे की आई वडील खाण्यापिण्यामध्ये सुद्धा स्वतःचं मन मारून पोरांना मोठं करतात. तसं आपण करू शकतो? पण त्यांच्यासारखं खरंच आप आपल्याला जमणार नाही आहे. जे आपले आईवडील आपल्यासाठी ॲडजस्ट करतात ना आयुष्यामध्ये बचत करण्यासाठी, नाही आपले चार चार पोरे आणि प अगोदरच्या काळामध्ये खरंच प्रत्येक घरामध्ये सहा सहा पोरं राहायचे, चार चार पोरं राहायचे. तर त्यांचं भविष्याचा विचार करायचं, त्यांच्या लग्नाचं वगैरे विचार करायचा, एवढ्या सगळ्या गोष्टीचा विचार करून करून त्यांचं पूर्ण आयुष्य निघून जातं. आणि शेवटला त्यांना मुलांकडून काय भेटतं की तुम्ही काय केलं आमच्यासाठी. असं ऐकल्यानंतर खरंच त्यांना खूप वाईट वाटतं. म्हणून सहसा कोणी आपल्या आईवडिलांना असं बोलूच नका. त्यांनी तुमच्यासाठी काय केलं ते विचारण्यापेक्षा तुम्ही त्यांच्यासाठी काय करू शकता त्याच्यावर तुम्ही लक्ष द्या ना. त्यांना जे करायचं त्यांनी केलं तुमच्यासाठी. पण बोलतात ना, जोपर्यंत स्वतःवर येत नाही ना तेव्हा तोपर्यंत माणसाला काहीच कळत नाही.
कैसे हो दीदी आप? लाइव में आने के लिए बहुत बहुत धन्यवाद. लाइक करने के लिए भी बहुत बहुत धन्यवाद आपका. राधे राधे दीदी, आपको भी. कैसे हो आप? दीदी, आपके शॉर्ट वीडियो को ना कमेंट नहीं होती है, क्यों ऐसा? मैं भी ठीक हूँ. आपके शॉर्ट वीडियो को कमेंट होती नहीं है, क्या पता क्यों. तो मैं लाइक करके लाइक कर देती हूँ, लेकिन कमेंट नहीं होती है. पपीते अच्छे पके हैं, हमें भी दे दो. लेके जाओ ना, जितना बहुत सारे आए हैं, कच्चे भी है, पका हुआ एक ही है, दो हम लोग ने तोड़ लिया. ये देखो, यहाँ पे तो बहुत ढेर सारे आए हुए पप, पपीता. बहुत बहुत ही आए हैं. दीदी, आपके पास मेरा ब्लू होगा? नहीं, आप ब्लू दो ना तो कमेंट होएगी. आप ब्लू दो मुझे, ब्लू नहीं होगा उसके लिए वो कमेंट होती नहीं है. ऐसी एक दूसरे को सपोर्ट करते रहिए, जैसे वक्त मिले वैसे सपोर्ट करें एक दूसरे को. दीदी, हमारे पपीते नहीं होते, हम खरीद कर लाते हैं. वहाँ पे नहीं होते हैं क्या? हमारे यहाँ पे बहुत सारे हैं. दो सौ का एक मिलता है. अरे बाप रे, इतना महंगा मिलता है दो सौ का एक? तो हमारे यहाँ पे अच्छा है. वो एक पपीता देखो कितना बड़ा आया हुआ है, ये देखो. हमारे मालेगांव में अच्छा है फिर. पुन्हा एकदा संपूर्ण यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार. दीदी, आपका वॉच टाइम कितना हो गया? मेरा वॉच टाइम कंप्लीट हो चुका है. आपने शायद वो वीडियो देखा नहीं है, मैंने लॉन्ग वीडियो बनाया है उस पर. आज पंद्रह दिन हो गया, वॉच टाइम पूरा हो गया मेरा चार हजार घंटे का.
आपके यहाँ पे एप्पल होते हैं? हाँ, वीडियो में देखा है मैंने, एप्पल ही ज़्यादा रहता है आपके यहाँ पे. और कौन सा फल होता है आपके यहाँ पे? सौ रुपये किलो? अरे बाप रे! <laughs> बहुत ही महंगा है फिर. हमारे मालेगांव में अच्छा है फिर. बहुत बहुत धन्यवाद दीदी लाइव ज्वाइन करने के लिए. जैसे भी हर किसी को टाइम मिले वैसे एक दूसरे को सपोर्ट करते रहिए. हर किसी के चैनल पे जाते रहे और शॉर्ट और लॉन्ग वीडियो ज़रूर देखिए हर किसी का. डीडी चैनल मोनो करना था फिर. वो कैसे करते हैं? मोनो कैसे करते हैं? मोनो कैसे करते हैं दीदी, बताइए. दीदी हंस रहे हो आप. <laughs> मोनो कैसे करते हैं बताइए. अभी watch time watch time complete हो गया है तो सब कहते कि मोनोटाइज हो जाता है, अभी पता नहीं.
खूप खूप धन्यवाद दादा आल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल. सभी यूट्यूब के सामने जॉइन लिख कर आता है, आपका भी आपका भी फिर पैसा वैसा ही आएगा. हाँ, वही मैसेज आते हैं ना यूट्यूब के अपने अपने चैनल पे मैसेज आते हैं, उससे पता चलता है कैसा क्या करना है. जेवण झाले का ताई? नाही हो दादा, अजून जेवण बाकी आहे माझं. तुमचं झालं का? कशा आहात तुम्ही? जसं प्रत्येकाला वेळ भेटेल तसं प्रत्येकाने एकमेकाच्या चॅनलला भेट द्या, सपोर्ट करा एकमेकाला. आणि प्रत्येकाने एकमेकाचा एक शॉर्ट व्हिडिओ, एक लॉंग व्हिडिओ नक्कीच बघत जा प्रत्येकाने वेळ काढून. तुमचं जेवण झालं का दादा? हाँ दीदी, पता है. <coughs> दीदी चैनल मोनो होगा, दीदी चैनल मोनो होगा तभी डॉलर आएंगे, तभी पैसा बनेगा. ओके, धन्यवाद बताने के लिए. सपोर्टिंग कमेंटसाठी दादा खूप खूप धन्यवाद तुमचं, मनापासून धन्यवाद. बहुत से बच्चों को आदत होती है, माँ बाप को बार बार बोलते हैं कि आपने हमारे लिए किया क्या है, तो प्लीज़ अपने माँ बाप को ऐसा ना बोले. माँ बाप जो अपने लिए करते हैं ना, उनके जैसा कोई नहीं कर सकता है.
दीदी बाय. कोई नहीं है लाइव में ज़्यादा, बंद करती है मैं लाईव्ह. सर्वांनी लाईक, सब शेअर करा. खूप खूप धन्यवाद दादा. जास्त कोणी नाहीच आहे लाईव्हला आता सध्या. दहा पंधरा मिनटं मी लाईव्ह चालू केली होती, बंद करते मी आता लाईव्ह. आणि तुमचं मनापासून धन्यवाद लाईव्ह लाईव्हला आल्याबद्दल. जसा प्रत्येकाला वेळ भेटेल तसं एकमेकाच्या चॅनलला सपोर्ट करा प्रत्येकाने. दीदी, जैसे भी मुझे देखो, जैसे हर किसी को जैसे भी वक्त मिले वैसे एक दूसरे को ज्वाइन करते रहे. बाय, आने के लिए बहुत बहुत धन्यवाद. बाय बाय दीदी.